नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा उपक्रम, महत्त्वाची योजना इथे सुरू केली आहे, माझी शाळा सुंदर शाळा योजना. तर मित्रांनो या योजनेअंतर्गत तुम्हाला फक्त विद्यार्थ्याला पालकांसोबत एक सेल्फी काढायचा आहे. सेल्फी काढल्यानंतर हा मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर जी काही प्रोसेस दाखवेल त्या ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमची सेल्फी अपलोड करायची. अपलोड केल्यानंतर जर तुमची सेल्फी या कार्यक्रमांतर्गत या योजनेअंतर्गत जर निवड जर झाली तर तुम्हाला रोख पैसे इथे दिले जातील. तसेच मुख्यमंत्री सोबत भोजनाची संधी पण तुम्हाला इथे दिली जाणार आहे. तर ही योजना तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की तुम्हाला यामध्ये रोख बक्षीस सुद्धा दिले जात आहे. तसेच आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जेवणाची भोजनाची संधी सुद्धा इथे दिली जात आहे. तर माझी शाळा सुंदर शाळा या योजनेअंतर्गत ऑनलाईन रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं त्याबद्दलची ए टू झेड प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपले विद्यार्थी मित्र आणि पालकांसाठी हा व्हिडिओ नक्की महत्त्वपूर्ण असू शकतो. चला तर या योजनेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे त्याची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर maha C M letter dot in अशा ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला इथे यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण वेबसाईट असणार आहे. यामध्ये पण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा महत्त्वाचा उपक्रम राबविला जात आहे, त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर खालील प्रत्येक बाबी तुम्हाला इथे पूर्ण करायचं, अचूक संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. तर यामध्ये तुमचा मोबाईल क्रमांक, कॅप्चर कोड, विद्यार्थ्याचे नाव, आपल्या शाळेचे संपूर्ण नाव, दिलेल्या यादीमधून शाळेचा जिल्हा व तालुका अशा प्रकारची संपूर्ण माहिती अगदी काळजीपूर्वक तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. चला तर रजिस्ट्रेशन प्रोसेस कशा प्रकारे त्याची माहिती पण जाणून घेऊया. तर इथे तुम्हाला रजिस्टर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. यामध्ये एकूण पाच स्टेप दिलेला आहे. तर या संपूर्ण स्टेप आपल्याला इथे कंप्लीट करायचं आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक, आता जे काय आपले पालक असतील त्या पालकांचा मोबाईल नंबर तुम्हाला ते एंटर करायचा आहे. इथे तुमचा कन्फर्म मोबाईल नंबर, जो काही मोबाईल नंबर तुम्ही इथे एंटर केला असेल तोच तुम्हाला ते कन्फर्म करण्यासाठी परत एकदा इथे एंटर करायचा आहे. नंतर दिलेला हा जो काही कॅप्चर कोड असेल तो तुम्हाला इथे एंटर करून कंटिन्यू यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू यावर क्लिक केल्यानंतर आता नेक्स्ट स्टेप आहे विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव. तर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव एंटर करायचं आहे, स्टुडंटचं संपूर्ण नाव, नंतर इथे तुमच्या शाळेचं नाव, ज्या शाळेमध्ये तुम्ही सध्या शिकत आहात. आता हा जो काही उपक्रम असणार आहे हा उपक्रम पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी इथे राबविला जात आहे. तर इथे तुमच्या शाळेचं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर इथे आहे सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, ज्या जिल्ह्यामधून तुम्ही बिलॉंग करता, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता. नंतर इथे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर कंटिन्यू यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तिसरी स्टेप आहे, या प्रकारे तुम्हाला आपल्या हस्ताक्षरातील घोषवाक्य इथे अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे काही घोषवाक्य असेल ते तुम्हाला तुमच्या हँडरायटिंगमध्ये तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर ते कशा प्रकारे, तर तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे स्लोगन दिलेलं आहे, घोषवाक्य दिलेलं आहे, गुणवत्तापूर्व शिक्षण निपुण भारताचे लक्षण. अशा प्रकारेच तुम्हाला एक तुमचं घो घोषवाक्य तुम्हाला इथे तुमच्या हाताने इथे लिहायचं आहे. एकदम ब्लँक व्हाईट पेपरवर तुम्हाला इथे तुमच्या ना अक्षर स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये अशा प्रकारे घोषवाक्य लिहायचे, त्याचा फोटो काढायचा आणि तेच फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर विद्यार्थी घोषवाक्य छायाचित्र, तर जे काही तुमचं घोषवाक्य असणार आहे ते अपलोड करण्यासाठी अपलोड इमेज यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून तुम्हाला ते फोटो सिलेक्ट करून ओपनवर क्लिक करायचं आहे. ते घोषवाक्य ऑटोमॅटिकली इथे अपलोड झालेलं दिसून जाईल. नंतर इथे तुमचं जे काही घोषवाक्य असेल, आता तुम्ही जे पण घोषवाक्य त्या व्हाईट पेपरवर लिहिलेलं असेल तेच घोषवाक्य तुम्हाला इथे मराठीमध्ये लिहायचं आहे. तर लिहिल्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो इथे चौथी स्टेप आहे, या प्रकारच्या विद्यार्थी पालक व माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संदेशरूपी पत्रासमवेतचा सेल्फी तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. म्हणजेच मित्रांनो इथे तुम्ही पालक, नंतर अशा प्रकारे विद्यार्थी आणि अशा प्रकारे संपूर्ण पालकाला तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यासोबत सेल्फी काढून इथे अपलोड करायचा आहे. आणि हे जे काही लेटर असणार आहे त्याच्यासोबत तुम्हाला इथे सेल्फी काढायचं आहे. तर याची लेटरची पीडीएफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण लेटर असणार आहे. याची तुम्हाला प्रिंटआउट काढायची आणि प्रिंटआउट काढल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हातात धरून तुमच्या विद्यार्थ्यासोबत तुमच्या पाल्यासोबत तुम्हाला इथे सेल्फी काढायची आणि सेल्फी काढल्यानंतर तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. अपलोड इमेज यावर क्लिक करून ती, ती इमेज तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचे आहे. कंटिन्यू यावर क्लिक केल्यानंतर आता शेवटची स्टेप आहे पाचवी, प्रतिज्ञापत्र. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रतिज्ञापत्र असणार आहे. मी रोहित रगडे प्रतिज्ञा करतो की दररोज रात्री मी कोणत्याही पुस्तकातील किमान दोन पाने वाचून झोपेन, कारण मला हे समजले आहे की दररोज वाचण्याची सवय प्रत्येकाला समृद्ध, यशस्वी आणि आनंदी बनवते. अशा प्रकारे प्रतिज्ञा तुम्हाला इथे कंप्लीट करायची. अशा प्रकारे प्रतिज्ञा तुम्हाला इथे घ्यायची. प्रत्येक दिवशी दररोज मी पुस्तकाचे कमीत कमी दोन पेज तरी वाचेल. हे कन्फर्म तुम्हाला करायचं आहे. मी प्रतिज्ञा करतो, इथे तुम्हाला टिक मार्क करून सबमिट the page यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट the page यावर क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन असेल, ॲप्लिकेशन फॉर्म असेल तो सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. Your application has been successfully submitted. तर इथे तुम्हाला गो टू होम पेज यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आता जर तुमचा जो काही सेल्फी असेल, जे काही तुमचं घोषवाक्य असेल, जर तुम्हा तुमचं यामध्ये सिलेक्शन जर झालं तर तुम्हाला इथे रोख बक्षीस सुद्धा दिलं जाईल. तसेच जे काही आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत तुम्हाला भोजनाची संधी सुद्धा इथे भेटेल. तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि पालकांसाठी महत्त्वपूर्ण असेल. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.